नमस्कार मी पंजाब हवामान अभ्यासक मुक्काम गोष्ट कुगळी धामणगाव तालुका जिल्हा पण आज आहे एकवीस जून दोन हजार चोवीस सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे उद्या शनिवारपासून बावीस जूनपासून तर तीस जूनपर्यंत राज्यात दररोज भाग बदलात जोरात पाऊस पडणार आहे म्हणून ही प्रथम शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी सांगायचं झालं तर आज मध्यरात्रीत म्हणजे विदर्भातून पूर्व विदर्भातून पावसाला सुरुवात होणार आहे पश्चिम विदर्भात देखील आज मध्यरात्रीत पाऊस येणार आहे म्हणून ही खास करून विदर्भातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर सर्व राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र दक्षिण महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो उद्या शनिवारपासून बावीस जूनपासून तर तीस जूनपर्यंत दररोज भाग बदलत पाऊस पडणारे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यामध्ये काय झालं की आता जवळपास साठ टक्के जवळपास पेणी झालेली आणि चाळीस टक्के लोकांची पेणी शिल्लक आहे म्हणून हा खास करून राहिलेला आहे शेतकऱ्यासाठी खास करून आनंदाची बातमी आणि ज्यांची पेरणी झाली त्यांच्यासाठी समजा उग ती सोयाबीन निघण्यासाठी समजा त्याच्या त्याच्यासाठी ही आनंदा बात एक आनंदाची बातमी तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता हे दोन तीन दिवस पावसानं थोडी उगार दिलेली होती काही भागात पाऊस होता एकदम पाऊस थांबलेला नव्हता म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो बावीस जूनपासून बावीस तेवीस चोवीस पंचवीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस तारखेपर्यंत राज्यात दररोज भाग बदलत मोठा पाऊस पडणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी आमदार लक्षात घ्यायचा स सर्व शेतकऱ्याला सा, सा, सांगायचं झालं तर ज्यांची पेरणी शिल्लक आहेत जमिनीमध्ये इतके ओल झाले त्यानंतर पेणीचा निर्णय घ्यावा म्हणून हे देखील सगळ्यांनी लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर सांगायचं झालं तर राज्यामध्ये स सत्तावीस सव्वीस जून सत्तावीस आणि अठ्ठावीस जूनला जरा जास्त मोठा पाऊस पडणार आहे म्हणून ही देखील अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात शे येतात पण राज्यामध्ये उद्या शनिवारपासून बावीस जून, ती जून मंजे। मंजे ते तीस जूनपर्यंत भाग भरला दररोज मोठा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात तसं पाहिलं तर आजच रात्रीच्याला म्हणजे म्हणजे विदर्भाकून आज मध्यरात्री पावसाला सुरुवात होईल म्हणजे पूर्व विदर्भातून सुरुवात होईल ते पश्चिम विदर्भाकडे पाऊस येईल उद्याच्याला लगेच मराठवाकडे येईल पर्वाच्याला लगेच पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्राकडे जाईल म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे एकतरी सांगायचं झालं तर बावीस जून ते तीस जून राज्यात चांगला पाऊस पडणार आहे आणि राहिलेल्या सैलची सगळ्याची पेणी होणार आहे म्हणून हा अंदाज दिला आहे अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद